नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, आज वारे सोमवार. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल येडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील व तसेच मित्रांनो येडशी येथील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. या ठिकाणी आज सोयाबीन दरामध्ये सुधारणा होताना दिसते. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.